अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा.
नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत ना? बाळांनो, पाऊस पडतोय आणि थंडी पण लय वाजती. या पावसात अमृततुल्य सारखा येवले चहा भेटला ना प्यायला, मग तर काय बाळांनो, मजाच मजा. म्हणून मी तुम्हाला आहे ना अमृततुल्य सारखा चहा घरीच बनवून दाखवते. आणि त्या चहाचा आहे ना मसाला पण आपण घरीच बनवणार आहे. तर मसाला घरी बनवून ठेवला ना, मग जेव्हा तुम्हाला येवले चहाची तलप होईल तेव्हा पटकन दूध गरम करायचं, त्याच्यात हे मसाला घालायचा आणि बनवायचा अमृततुल्य चहा. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली, त्याच्यात दोन चमचे हिरवी इलायची घालू, दोन मसाला विलायच्या घालू, तीन मोठे दालचिनीचे तुकडे घालू, अर्धा चमचा आहे ना चक्री फुल घालू, सात आठ काळे मिरे घालू, सहा सात लवंगा घालू, दोन या तेजपत्ता घालू. आता हे दोन जायफळ घालू. काळे मिरे आणि लवंग जादा नाही घालायची, नाही तर मग चहा प्यायला आहे ना तिखट लागतो. सगळे हे मसाले प्रमाणातच घालायचे. एक चमचा ही बडीशेप घालू. आता हे मसाले आहेत ना बारीक गॅसवर चांगला सुगंध येईपर्यंत भाजून घेऊ. यांना आहे ना भाजायला लय वेळ लागत नाही, तीन चार मिनिटातच भाजत येत. आणि मसाले भाजताना ना गॅस बारीकच ठेवायचा, मग चांगले भाजत येत. फुल गॅसवर तुम्ही मसाले भाजायला गेले ना ते करपतेन बी आणि कडवट लागते, त्याच्यामुळे आहे ना चहाची चव पण बिघडन आपल्या. बघा बोलता बोलता मसाले बी भाजले. आता हे मसाल्यांना काढून घेऊ. हे मसाले आहेत ना थंड करू आणि मग मिक्सरला बारीक करून घेऊ. तुम्हाला वाटलं ना तुम्ही खलबत्त्यात बी कुटू शकता ते मसाले. आता हे मसाले आहेत ना थंड झाले, त्याला मिक्सरच्या भांड्यात घालते. आता हे मसाल्याला आहे ना बारीक करून घेते. वाह, एकच नंबर सुगंध सुटलाय चहाच्या मसाल्याचा. हे मसाला आहे ना पूर्ण तयार नाही झालेला, आता याला ना प्लेटमध्ये काढून घेऊ. आता या मसाल्यामध्ये ना दोन चमचे सूट पावडर घालू. हे बघा आता पूर्ण झाला आपला चहाचा मसाला. आता याला आहे ना व्यवस्थित मिक्स करू.
सुंठ कुटायला आहे ना वेळ लागतो, म्हणून मी आधी तिला भाजून कुटून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. माझ्याकडे ना डबाभर सूट पावडर बनवलेली असती, मी रोज चहामध्ये घालते. तुमच्याकडे ना सूट पावडर जरी नसली ना तर काही हरकत नाही, तुम्ही चहा बनवताना आल्याचा वापर केला तरी चालेल. आता हे मसाला आहे ना तुम्ही स्वच्छ काचेचा बरणीत नाही तर डब्यात भरा. मसाला आहे ना दोन तीन महिने चांगला छान टिकतो. चहाचा मसाला आहे ना पूर्ण पावसाळ्याच्या सीजन मध्ये तुम्ही वापरू शकतात. आणि चहाचा मसाला आहे ना थोडाच बनवायचा. हे चहाचा मसाला आहे ना पूर्ण पाऊस संपूस तर तुम्ही वापरू शकतात. आणि मसाला आहे ना थोडाच बनवायचा. चला आता चहाचा मसाला तो तयार झाला आहे. आता आपण आहे ना अमृततुल्य चहा बनवूया. बाळांनो, आपल्याकडे काळा मसाला आहे, तरीची लाल मिरची पण आहे आणि आता आपण कांदा लसूण मसाला आणलाय, कुरकुरीत सोलापुरी शेंगदाणा चटणी पण आणली. आता कांदा लसूण मसाला आहे ना गाय गडबडीच्या कामाला खूप उपयोगी आहे. पटकनी घालायचा आणि कोणती पण भाजी बनवायची. भाजी ना इतकी भारी बनती ना, एकच नंबर बनती. आणि तुम्हाला हे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा चटणी घ्यायची असेल ना तर ह्या नंबरला व्हॉट्सअप करा. तुम्हाला याच्या किमती पाहिजे असेल ना तर ह्याच नंबरला हाय मेसेज करा, मग तुम्हाला किमती पण समजत्या. आतापर्यंत ना लय बाळांनी मसाला आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी घेतली, त्यांना खूप आवडली. तुम्ही बी घ्या, तुम्हाला बी आवडत. तुम्हाला माझे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी कशी वाटली हे आजीला सांगायला विसरू नका, नक्की नक्की सांगा बर का. मी ना ह्या पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध घेतलंय आणि दूध आहे ना एकदम घट्ट घ्यायचं, कारण येवले चहा आहे ना एकदम घट्ट असतो आणि जास्त उकळलेला असतो. आता हे दूध आहे ना मध्यम गॅसवर आपण गरम करायला ठेवू. आता हे दूध आहे ना दहा मिनिटं असं मध्यम गॅसवर मस्त उकळून घेऊ. कमी तर कमी ना ह्या दुधातलं पाव भाग दूध आटलं गेलं पाहिजे. हे बघा दहा मिनिटं झाले, दूध मस्त उकळत आहे आणि कमी पण भरपूर झालंय. पहिल्यापेक्षा आहे ना दूध आणखीन घट्ट झालंय आणि जवळजवळ पाव भाग आटलाय. त्याच्यामध्ये ना तीन चमचे चहा पावडर घालू, एक, हे दोन आणि तीन. चहा पावडर घातली ना आता एक छोटा चमचा चहाचा मसाला घालू. तीन कप चहासाठी आहे ना एक चम्मच चहाचा मसाला घालायचा. आता चहाचा मसाला घातला ना याला तीन चार मिनिट परत उकळून घेऊ.
बघा आता चहा मस्त उकळतोय आपला. हे चहाला चांगलं उकळून घेतलं ना मग मसाल्याचा अर्क आहे ना चहात उतरतो. तीन चार मिनिटं झाले आपल्या चहाचा मस्त सुगंध येतोय. बघा घट्ट बी किती झालाय आपला चहा. चहामध्ये ना आपण तीन चमचे साखर घालू. तीन कप चहाला आहे ना तीन चमचे साखर भरपूर झाली. आता आहे ना चहा हे चहाला आहे ना दोन तीन मिनिटं चांगलं उकळून घेऊ. किती घट्ट झालाय आपला चहा. आता आपला चहा आहे ना चांगला उकळलाय, याला आता आपण गाळून घेऊ. चला आता गरमागरम चहा आहे ना गाळून घेऊ. किती मस्त घट्ट झालाय बघा, गळत पण नाही ना लवकर. काय भारी झालाय आपला चहा, एकदम येवले चहा सारखाच झालाय. थंडीत पावसाळ्यात हे एक कप चहा पेलं ना मस्त तरतरीत वाटत. मग बाळांनो बनवताना तुम्ही येवले चहा घरची घरी आजी सारखा. बाळांनो तुम्हाला चहा बरोबर बिस्किट खायचे असले ना तर असे बिस्किट ठेवायचे. बघा आजीनी घरच्या घरी येवले चहा बनवलाय तर ते ट्रे किती छान दिसतोय. आता मला पण लई तलब झाली चहाची. मी आता आहे ना चहा पिते, येवले चहा पिते. अरे वा, लय मस्त चहा झालाय, मसालेदार झालाय, एकदम सुगंधी आणि उकाळल्यामुळं ना असा मसालेदार झालाय, खूप छान झालाय. आणि चहाची ना टेस्टच वेगळी लागते, एकदम कडक झालाय. या बाळांनो कडक येवले चहा प्यायला खूप भारी झालाय.
आवडला ना तुम्हाला माझा चहा? चला बरं पटपट लाईक करा आणि शेअर पण करा आणि माझ्या चॅनेलला आहे ना सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका बरं का. हसा खेळा, खूप खूप मजा करा आणि आजी सारखा आहे ना असा अमृततुल्य चहा बनवून प्या. आणि तुमचा चहा कसा झाला आजीला ना कमेंट करून नक्की सांगा. हे येवले चहा आहे ना रोज तुम्ही घरी बनवून प्या. मसाला तर आपण बनवलेलाच आहे, मग काही टेन्शनच नाही घ्यायचं. रोज एक चमचा टाकायचा मसाल्याचा आणि चहा बनवून प्यायचा, खूप छान लागतो. आणि येवले चहासाठी ना घट्ट दुधाचा वापर करा. दूध आहे ना आधी आटून घ्या, मग चहा पावडर, मसाला, साखर घालून चांगला खळखळून उकळून घ्या. मग आहे ना मस्त घट्ट सुगंधी येवले चहा तयार. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला.